निवेदन करा.
उद्धव ठाकरे हे दिल्लीच्या दौऱ्यावरती आहेत आणि याच ठिकाणी आता उद्धव ठाकरे पत्रकार परिषद घेत आहेत.
हा, ए थोडं पुढे करायचं घरी.
थेट दिल्लीवरनं ही पत्रकार परिषद आपण बघतो आहोत.
कोणाबरोबर?
उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि त्यासोबतच आदित्य ठाकरे पत्रकार परिषद घेत आहेत. दिल्लीमधली ही दृश्य आपण बघतो आहोत.
हा बोला.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, 3 दिवस थांबणार आहात. काही कालपासून भेटी झालेल्या आहे, कुठल्या कुठल्या विषयावरती भेटी झालेल्या आहे, काही विषय?
आता तुमची अशी पण झालेली आहे, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर काय चर्चा झाली ती तुम्ही पण आत्ता आपण बोलणार आहोत अधिकृत. साहजिकच आहे, लोकसभा निवडणुकीनंतर मी दिल्लीमध्ये आलेलो नव्हतो, त्याच्यामुळे माझे खासदार तर मला घरी येऊन भेटतच असतात, त्यांना देखील मला इथे येऊन भेटायचं होतं. लोकसभा निवडणुकीनंतर इंडिया आघाडीची अधिकृत बैठक झालेली नाही. मी असं ठरवलं की अधिवेशन सुरू आहे, सर्व पक्षांचे प्रमुख नेते इंडिया आघाडीतले इथे आहेत, जसजसं जमेल तसतसं सर्वांना भेटावं. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या पार्श्वभूमीवरती पुढे आपण आणखीन कसं जाऊ शकतो त्याच्यावरती एक साधक बाधक चर्चा करावी. येत्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्राची पण निवडणूक होणार आहे, अन्य 2-3 राज्यांच्या पण निवडणुका होणार आहेत, तर त्याही बाबतीत एक इंडिया आघाडी म्हणून एकसंधपणाने आपण लढायला पाहिजे आणि मग एकमेकांचं सहकार्य आपण कसं घेऊ शकतो याच्यावरती सुद्धा एक चर्चा होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटलं.
तुम्ही दिल्लीत आलेला आहात, बांगलादेशमध्ये परिस्थिती उद्भवली, त्यानंतर पंतप्रधान शेख हसीना या अजूनही दिल्लीमध्ये, म्हणजे
थांब रे बाबा, थांब. मराठी पहिले, पहिले मराठी.
नाही, त्यांच्या भेटीची काही मी ठरवलेली नाही वेळ.
भारतातच आहेत. तशी परिस्थिती देशात उद्भवली तर काय वाटतं तुम्हाला?
उद्भवावी असं तुम्हाला वाटतं का? एकच आहे की जगभर आपण पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी आता जनतेचा संयम तुटत चाललेला आहे. मध्ये इस्रायलच्या बातम्या येत होत्या, पुढे त्यांच्या बातम्या काय झाल्या कल्पना नाही, पण इस्रायलमध्ये सुद्धा लाखो लोक रस्त्यावरती उतरले होते आणि बातम्या अशा होत्या की तिथल्या पंतप्रधानांना तर घराबाहेर पडता येत नव्हतं. आता बांगलादेशमध्ये तशी परिस्थिती झाली, मध्ये लंकेमध्ये झाली. एकूणच काय की सर्वसामान्य जनता ही सगळ्यात मजबूत असते, तिच्या सहनशीलतेचा अंत कोणत्याही राज्यकर्त्याने पाहू नये आणि तो जर का पाहिला तर जनतेचं न्यायालय हे काय असतं हे वेळोवेळी अगदी कालच्या बांगलादेशातल्या घटनेनंतर सुद्धा जनतेने दाखवून दिलेलं आहे.
उद्धव जी, हिंदी में दिल्ली एक
एक एक एक मराठी का पूरा करता हूं, मराठी का पूरा करता हूं, मैं हिंदी में बात जरूर करूंगा, मराठी का पूरा करता हूं.
पूरा करने 2 मिनट, 2 मिनट.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत, त्या संदर्भात आपण आपल्या काय सरकारला इशारा देऊ इच्छिता?
आता ही जबाबदारी ही जबाबदारी आपल्या केंद्र सरकारची आहे, कारण आमच्याकडनं तर तिकडे जाऊन काही करू शकू अशातला भाग नाही. जर बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत असतील, अशा जर का बातम्या येत असतील आणि ते ज्या जर खऱ्या असतील तर ताबडतोबीने आता अधिवेशन सुरू आहे. काल परवाकडेच एक सर्वपक्षीय बैठक पंतप्रधान नव्हतेच पण गृहमंत्र्यांनी बोलवली होती. ती नुसती माहिती देण्यासाठी होती का? कारण नुसत्या माहिती तर आम्ही तुमच्या माध्यमातून बघतो, त्याच्यात ती माहिती पुन्हा नुसती देण्यात आली असेल तर त्या बैठकीला काही अर्थ नव्हता. आपल्याकडे सुद्धा मणिपूरमध्ये अजून तसंच पेटलेलंच आहे, काश्मीरमध्ये सुद्धा हिंदूंच्या हत्या होत आहेत आणि आता बांगलादेशात जर मोठ्या प्रमाणावरती होत असतील तर केंद्र सरकारने ताबडतोब पावलं उचलून तिथल्या हिंदूंचं रक्षण केलं पाहिजे. ही जबाबदारी पूर्णतः आपल्या केंद्र सरकारची आहे. कारण जर शेख हसीनांना तुम्ही इकडे आसरा देत असाल तर बांगलादेशमधल्या या हिंदूंची रक्षा करण्याची जबाबदारी तुमचीच आहे.
आज तुम्हाला पवार साहेब भेटतायत दिल्लीमध्ये. यापूर्वी त्यांनी एकाच महिन्यात 2 वेळा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्यानंतर आज तुमची आणि पवार साहेबांची भेट होते.
त्या बैठकीला अदानींचे काही अधिकारी देखील उपस्थित होते अशी माहिती मिळाली आहे.
आता त्या बैठकीत मी तर नव्हतो, त्याच्यामुळे त्या बैठकीबद्दल स्वतः पवार साहेबच आपल्याशी बोलू शकतील.
पण पवार साहेबांनी भूमिका स्पष्ट करावी, धारावी संदर्भातली आपली मागणी असेल साहेब.
बघा, कोणी कोणाची भूमिका काय असावी त्याच्यापेक्षा माझी भूमिका स्पष्ट आहे. मी धारावीच्या विकासाआड आलेलो नाही. धारावीकरांना तिथल्या तिथेच घर हे मिळालंच पाहिजे ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि धारावीतल्या लोकांना अपात्र ठरवून मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या करण्याचा डाव जो आत्ताचं जे मिंदे सरकार करतंय आणि त्याच्या अदानींच्या मार्फत करताय तो आम्ही काही होऊ देणार नाही. मुंबईची विल्हेवाट आम्ही कोणी आला तरी त्याला लावू देणार नाही. मुंबईमध्ये एका धारावीच्या 20 धाराव्या आम्ही होऊ देणार नाही. परत एकदा सांगतो, जे धारावीकर आहेत त्यांना तिथल्या तिथे घर हे मिळालंच पाहिजे. आणि एवढंच नव्हे तर धारावीकरांच्या घरामध्ये रोजगार आहेत, प्रत्येकाचे काही ना काहीतरी व्यवसाय आहेत, त्या व्यवसायाची सुद्धा एक सोय ही त्या योजनेमध्ये असायलाच पाहिजे. मुळामध्ये धारावीचा आराखडाच अजून झालेला नाहीये, तो जनतेसमोर आलेला नाहीये. त्याच्यामुळे मला अशी भीती वाटते की तिथल्या धारावीकरांना हे मिठागरात फेकणार, दहिसर टोल नाका, मुलुंड टोल नाका, कुर्ला मदर डेअरी, अन्य 20 जागा, या 20 जागा या टेंडरमध्ये नव्हत्या आणि तशी कोणत्याही विकासकाला अशी मुभा देण्यात आलेली नाही आणि देता येणार नाही. तिथला TDR काढला गेलाय, तो TDR मुंबईवर वापरण्याची जबाबदारी अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. हे सर्वथा गैर आहे. त्याच्यामुळे ह्या काही गैर गोष्टी आहेत त्या आम्ही मुंबईत होऊ देणार नाही. बाकी कोणाची काय भूमिका असेल तो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण shivsena मुंबईची विल्हेवाट कोणालाही लावू देणार नाही.
जे आमदार आपल्याला सोडून गेले, जे नेते सोडून गेले, त्यांच्यासाठी अजून काही जागा आहे का तुमच्याकडे?
परतीचे दोर कापलेले आहेत की?
बरं, त्यातले काही तिथेच राहून मदत करणार असतील तर काय प्रॉब्लेम आहे?
करणार आहेत का कोण?
नाही, मी असेच एक एक शक्यता बघतोय, मी असं काय होणार असं नाही बोलत आहे.
बोलिए, आप बोलिए,
सर, पहली बार लोकसभा चुनाव में अच्छी
आप ऐसे थोडे सामने ये ना, एक एक मिनिट आता थोडं जरा.
सामने आइए, सामने आइए, आप होने दो, हिंदी होने दो.
हा,
तुम्ही कालच ना कॅमेरा लावायला पाहिजे. में बड़ी जी आपकी पार्टी की अच्छा, आपकी पार्टी का परफॉर्मेंस बहुत अच्छा रहा.
नहीं, जरा फिर
पहली बार आप दिल्ली आए हैं लोकसभा चुनाव में जीत के बाद. यहाँ कार्यक्रम क्या रहेगा और बांग्लादेश में जो हालात हैं, वहाँ अल्पसंख्यक हिंदुओं पे अत्याचार हो रहा है, क्योंकि आपकी पार्टी बहुत हिंदुओं की बात तो कैसे आप देखते हैं, क्या मांग सरकार से करते हैं?
बिल्कुल है, मैंने जैसे अभी अभी कहा कि बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो अत्याचार हो रहे हैं तो उनकी रक्षा करने की जिम्मेदारी अपने केंद्र सरकार की है, मोदी जी की है. तो मणिपुर तो नहीं जा रहे, तो मोदी जी और अमित शाह जी बांग्लादेश अगर जा सकते हैं तो जाना चाहिए, अन्यथा वहाँ जो हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं उनको रोकना और वहाँ के हिंदुओं की रक्षा करना मोदी जी का काम है, केंद्र सरकार का काम है, हिंदुस्तान सरकार का काम है. इसी हिंदुस्तान सरकार में इंदिरा जी ने बांग्लादेश को आज़ादी दिलाई थी और उसी बांग्लादेश में अगर हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे हैं तो उनको रोकना भी पूरा काम या पूरी जिम्मेदारी हिंदुस्तान के प्रधानमंत्री की है.
आज दिल्ली में क्या कार्यक्रम है सर? दिल्ली में आपका दिल्ली में राजनीतिक कार्यक्रम,
बांग्लादेश से ही जुड़ा हुआ है.
राजनीतिक कुछ कार्यक्रम नहीं है. मैंने एक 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 मैं लोकसभा चुनाव के बाद दिल्ली में आया हूँ और चुनाव के बाद इंडिया आघाड़ी की मीटिंग हुई नहीं है, तो मैंने सोचा सदन चल रहा है, सत्र शुरू है, तो हो सके तो सारे लोगों के साथ मिले, बात करें, आगे कैसे जाना चाहिए, इसके ऊपर एक विचार विमर्श होने की जरूरत थी और मैं जितने लोगों को मिल सकता हूं कल तक मिलूंगा.
एक मिनट, एक उद्धव साहब, लेकिन जो महाराष्ट्र का चुनाव है, सबसे बड़ा चुनौती इसके बाद की आपके सामने की होगी महाराष्ट्र के विधानसभा चुनावों की.
उद्धव जी, बांग्लादेश की बात आप बार बार कर रहे हैं।
आपका ये दौरा, 3 दिन आप यहाँ पर हैं, जो आप लोगों से मिल रहे हैं, क्या इन दौरों में जो आपकी चर्चा होंगी उसका नतीजा महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी के एक विषय को आगे ले जाने के लिए सब साथ में?
वैसे तो हम एक दूसरे के संपर्क में हैं, जैसे पवार साहब हो, कांग्रेस के लोग हैं, अन्य सारे लोग हैं, हम एक दूसरे के संपर्क में हैं, लेकिन वो फोन पर है. पवार साहब और खैर तो हम महाराष्ट्र के लोग तो मिलते जुलते रहते हैं, लेकिन यहाँ अभी अखिलेश आए हैं, राहुल जी हैं, बाकी हमारे अन्य पार्टी के नेता हैं, ममता दीदी तो बीच में घर ही आई थी, तो हम एक दूसरे के संपर्क में हैं, जरूर है, लेकिन एक बैठकर जो बात होती है, और जरूरी नहीं कि हर समय पर राजनीति की बात करें, कुछ अपनी बात भी होती है कि अरे कैसे चल रहा है, क्या चल रहा है, तो एक अपनापन होता है उसमें, तो इसीलिए मैं यहाँ आया हूँ.
या निवडणुकीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल सर?
उद्धव जी, बांग्लादेश की आप बात कर रहे हैं, पूर्व विदेश मंत्री का एक बयान है.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल का?
कांग्रेस के एक नेता है सलमान खुर्शीद, उन्होंने कहा है कि जो परिस्थितियां बांग्लादेश में बनी हुई हैं वो हिंदुस्तान में भी बन सकती हैं। उस पर क्या कहना चाहेंगे आप?
और पीएम भाग सकते हैं यहाँ से.
बांग्लादेश में जो कुछ घटना हुई है उसका उन्हीं की भाषा में, मतलब ये एक रहते दो तीन शब्द है, एक नरेटिव होता है, एक मैसेज होता है, तो वो मैसेज पूरे दुनिया में गया है. और जैसे इजराइल में कुछ हो रहा है, ऐसे बीच में बातें खबरें आ रही थी, वहाँ के प्रधानमंत्री को तो घर के बाहर निकलना मुश्किल हुआ था, भारी संख्या में वहाँ की जनता रास्ते पर सड़क पर उतर कर आई थी. लंका में हुआ, अब बांग्लादेश में हुआ, तो सारे लोगों ने समझना चाहिए कि जो सर्वसामान्य आदमी होता है वो सबसे श्रेष्ठ होता है, बलवान होता है, उसके एक सहनशीलता की भी मर्यादा होती है, उसका उल्लंघन नहीं होना चाहिए। और जनता का न्यायालय वो सर्वोच्च होता है, तो जनता का न्यायालय का फैसला बांग्लादेश में हुआ है।
विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल सर महाविकास आघाडी?
एक एक एक
बांग्लादेश से जुड़ा हुआ सवाल है कि अगर ऐसी स्थिति, जिस तरह से आप कह रहे हैं बेरोजगारी है, युवा अस्वस्थ है, अगर ऐसी स्थिति भारत में पैदा होती है तो उस वक्त क्या हो सकता है, आपका क्या स्टैंड है?
नहीं, पहले तो ये प्रश्न जो आप हमें पूछ रहे हैं, तो आपके मन में आशंका क्यों आई कि ऐसी स्थिति हिंदुस्तान में हो सकती है?
इसका कारण
तो नहीं, मैंने कहा पूरे दुनिया में एक मैसेज गया है।
आपने लगातार कहा है कि बेरोजगारी है, किसानों के सवाल है।
और ये अगर बांग्लादेश में बात हुई है, हमारे पड़ोसी है, पाकिस्तान जिस हालात में हम तो देख ही रहे हैं, लंका में क्या हुआ, इजराइल में क्या हुआ, इजराइल में क्या हो रहा है, अन्य सारे देशों में क्या हो सकता है, तो ये तो कहीं भी कभी भी हो सकता है। और इसलिए मैं कहता हूं कि जो भी सत्ता में बैठे लोग हैं, उन्होंने इस मर्यादा का हमेशा ख्याल रखना चाहिए कि जनता सर्वोच्च होती है और जनता का न्यायालय सर्वोच्च होता है, तो उनका फैसला बहुत ही गंभीर होता है।
सर, बांग्लादेश में सर, बांग्लादेश में रिजर्वेशन का मुद्दा रहा है।
सर, सवाल ये है कि सुप्रीम कोर्ट के डिसीजन की वजह से बांग्लादेश में रिजर्वेशन का प्रॉब्लम हो गया है।
हाँ,
सुप्रीम कोर्ट के डिसीजन की वजह से बांग्लादेश में प्रॉब्लम हो गया है, मणिपुर में यही हालत है हो गई, महाराष्ट्र में भी रिजर्वेशन का सवाल खड़ा हो गया है। रिजर्वेशन के ऊपर आगे जाके देश में ऐसी अराजक की परिस्थितियां उत्पन्न हो सकती है।
देखो, मैं परिस्थिति उत्पन्न हो सकती है या नहीं हो सकती, इसके ऊपर कोई भाष्य अभी करना नहीं चाहूँगा, लेकिन अगर हम सब चाहते हैं कि ऐसी परिस्थिति यहाँ निर्माण नहीं होनी चाहिए, तो समय में उसके ऊपर कुछ न कुछ फैसला लेने की आवश्यकता है और सारे लोगों के साथ बातचीत कर कर ये फैसला संसद में ही हो सकता है, तो संसद में होना चाहिए और समय में होगा तो ऐसी स्थिति अपने देश में नहीं होगी।
सोनिया गांधी, राहुल
सर, आप दिल्ली में हैं, विनेश
महाराष्ट्र को लेकर
गांधीची आपण भेट घेणार
फोगाट
क्या कहेंगे?
आहात.
सर, विनेश
मराठा
सोनिया गांधी, राहुल गांधी यांची आपण भेट घेणार आहात आणि काय त्यातून?
अरे पण मला भेटू तर द्या, मुझे मिलने तो
सर, आप दिल्ली में हैं, vineshfogat ने जो परफॉर्मेंस दिया है दिल्ली में ही, vineshfogat के खिलाफ, रेसलर्स के खिलाफ जो चीजें हुई, उसको देखने के बाद आज की स्थिति और आज देश का नाम वो ऊंचा कर रही हैं, देशद्रोही तक उन्हें कहा गया था, उनके खिलाफ कार्रवाई की गई थी इसी दिल्ली से।
नहीं, एक तो पहले विनेश के ऊपर हमें गर्व होना चाहिए और मुझे तो है। और जो बात अपने अभी आपने जो सवाल किया, यही बात बांग्लादेश में हुई थी। जो आंदोलन करने वाले थे उनको आतंकवादी कहा गया था और मैंने तो सुना कि उनको रजाकार कहा गया। फिर यहाँ भी जो किसान आए थे उनको आतंकवादी कहा गया। vineshfogat जो अपने न्याय के लिए कुछ आंदोलन कर रही थी उनको भी आतंकवादी कहा गया ना, जैसे आपने कहा। तो यही मैं कहता हूं कि ये एक इशारा है, बांग्लादेश की जो स्थिति हुई है बांग्लादेश में, एक इशारा है सबके लिए। और सभी लोगों ने समझना चाहिए कि ऐसे भगवान के ऊपर कोई नहीं है, हम तो इंसान है।
इंसान है. आणि मराठीमध्ये एक म्हण आहे, देव देतं आणि कर्म नेतं. हे प्रत्येकाचं कर्म असतं, ते ठरवत असतं त्याचं भविष्य. तर देवाने दिले, आपण देवापेक्षा मोठं स्वतःला समजू नये, हाच यातला इशारा आहे.
आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रात
उद्धवजी,
उद्धव जी, एक सवाल ये,
पण आहे. राज ठाकरेंनी
उद्धवजी, एक
उद्धव जी,
म्हटलंय आरक्षणाची गरजच नाही, महाराष्ट्र
उद्धवजी,
ठीक आहे, तो त्यांचा विषय, त्यांना विचारा तुम्ही.
संपन्न आहे.
उद्धव जी, एक सवाल ये है कि एक सवाल ये है कि पिछले बार 2019 में हमने देखा था कि मुख्यमंत्री पद को लेकर, और आप जब मुख्यमंत्री बने तो कई बार आपके साथियों ने भी कहा कि आपने बहुत शानदार काम किया है।
उद्धवजी, एक मुंबई महाराष्ट्राशी.
तो अगर इस बार मौका मिलता है तो आप होना चाहेंगे? आपको लगता है कि, क्योंकि आपकी इच्छा तो थी नहीं, पर इस बार इच्छा है क्या महाराष्ट्र को देखते हुए?
नहीं, पहले मुझे बताइए कि शानदार काम किया है किसने कहा?
कई कई आपके साथियों ने कई बार हमको बताया।
तो उन्हीं को पूछो, तो उन्हीं को पूछो क्या मैं दोबारा उनको चाहिए या नहीं चाहिए.
नहीं, लेकिन आपकी इच्छा है क्या? वो आपकी इच्छा रहेगी या नहीं?
नहीं, जब मैं मुख्यमंत्री बना तो मेरे सपने में भी नहीं था मैं कभी मुख्यमंत्री बनूं, ना कभी बनना चाहता था. लेकिन जिम्मेदारी से भागने वाला मैं नहीं हूं और इसलिए जिम्मेदारी आई, मैंने मेरी ओर से निभाने की कोशिश की. अगर मेरे साथी कहते कि उन्होंने शानदार काम किया है तो उन्हीं को पूछो, मैं चाहिए या नहीं चाहिए, ये लोग तय करेंगे.
नहीं, इस बार अगर इस बार भी दी जाती है लोकसभा में, उद्धव साहब, इस बार दी जाती है तो आप
आगामी निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल का? आपल्यासमोर?
अरे थांबा ना, पहिलं आता बरेच दिवसानंतर दिल्लीत आलेलो आहे, त्याच्यामुळे जरा सगळ्यांशी, नाही नाही, हिंदी में नहीं, पहले सगळ्यांशी मुलाकात तो होने दो. मेरे जो साथी जिन्होंने कहा था कि मैंने शानदार काम किया है, तो अभी उन्हीं की राय ले लो.
लेकिन राउत साहब तो जोरदार कोशिश में है,
तुम्ही आल्यानंतर जागा वाटप वगैरे ह्या चर्चा सुरू झाल्या.
सर, अगर मुलाकात होगी तो आप इस बात को रखेंगे?
हिंदू की सरकार मानी जाती है, लेकिन बांग्लादेश में अभी तक 100 से ज्यादा हिंदुओं पर अत्याचार हुए हैं। क्या आपको लगता है कि ये सरकार पूरी तरह से फेल है हिंदुओं की रक्षा करने के लिए?
नहीं, जो भी आकर मुझे औरंगजेब फैन क्लब का अध्यक्ष बोल रहे हैं, उनको क्या कहना था तो मैंने कहा, तो उनमें अगर हिम्मत है तो जाकर बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर जो हो रहे अत्याचार उनको रोक कर दिखाओ.
उद्धवजी, एक विषय मुंबई महाराष्ट्राशी.
उनकी ओर से कोई प्रतिक्रिया तो आई नहीं उसके ऊपर. आप हमसे प्रतिक्रिया पूछ रहे हैं तो हमने तो कह दिया, लेकिन प्रधानमंत्री जी की प्रतिक्रिया क्या है?
उद्धवजी, एक
कल जब मीटिंग हुई थी ऑल पार्टी, तो प्रधानमंत्री थे क्या?
लेकिन रूस
प्रधानमंत्री नहीं थे. और संसद में जब स्टेटमेंट दिया गया तब भी प्रधानमंत्री थे नहीं थे? अगर थे तो उन्होंने कुछ प्रतिक्रिया दी है, नहीं दी है?
लेकिन मोदी सरकार रूस यूक्रेन, मोदी सरकार ने रूस यूक्रेन के युद्ध के दौरान हाँ, और इसराइल और
वॉर रुकवा दी ना, तो यूक्रेन और रशिया की वॉर रुकवा सकते हैं, तो वो पापा को बोलो ना, वो पापा को बोलो कि पापा ये भी वॉर रुकवा दो, बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार हो रहे पापा, अत्याचार रुकवा दिए पापा.
उद्धवजी, एक मराठी प्रश्न आहे.
विधानसभा में यादव से भी मिलने वाले हैं, एसपी के भी सांसद आज मिले हैं।
तुम्ही धारावी पुनर्विकास अदानी, धारावी पुनर्विकास अदानीच्या माध्यमातून जो होतोय त्याला तुमचा विरोध आहे, काँग्रेसचा त्याला विरोध आहे.
एक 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 एक
पंतप्रधानांचा मित्र म्हणून अनेकदा तुम्ही भूमिका मांडताना ती भूमिका व्यक्त केलेली आहे. अशात शरद पवार हे सुद्धा अदानींचे मित्र आहेत. गेल्या 10 दिवसात शरद पवारांच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी 2 वेळास बैठका झालेल्या आहेत आणि असं म्हटलं जातंय की या बैठकीवेळेस अदानी समूहाचे अधिकारीही उपस्थित होते. तर अशा वेळेस महाविकास आघाडीत 2 पक्ष अदानींना विरोध करतायत, तर दुसऱ्या बाजूला पवार हे अदानींच्या बाजूने असल्याचं दिसतंय.
याच्यावरती माझी भूमिका स्पष्ट आहे, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. अदानी कोणाचे मित्र, अदानी कोणाचे शत्रू, अदानी काय माझे शत्रू नाही आहेत, पण जो मुंबईचा शत्रू तो माझा शत्रू. त्याच्यामुळे जो कोणी मुंबईची विल्हेवाट लावायला येत असेल त्याला मी मुंबईची विल्हेवाट लावू देणार नाही. तो कोणाचाही मित्र असू दे, कोणाचाही शत्रू असू दे, जो मुंबईचा शत्रू तो मुंबईकरांचा शत्रू.
चंद्रहार पाटलांची
म्हणजे अगदी शरद पवारांचे मित्र असले तरीही
आणि मला नाही वाटत पवार साहेब सुद्धा मुंबईची वाट लावायला देतील,
पण पवार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना भेटताना काही
वारंवार आदित्य ठाकरेंना टार्गेट केलं जातं.
पण त्याच्याबद्दल त्यांनी स्पष्ट काही सांगितलेलं नाहीये.
स्पष्टता केली आहे का? कारण
आणि माझी भूमिका आता गेल्या वेळेला संजय राऊत यांनी सुद्धा सामनातनं रोखठोक लिहिलेलं आहे, आमची भूमिका रोखठोक असते.
सरकार आलं तरी तुमचा विरोध असणार?
पण यावेळेस आता तुम्हाला पवार भेटतायत,
सरकार आलं तरी विरोध असणार?
ऐका एक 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 ऐका एक एक मिनिट, एक मिनिट.
आज तुम्हाला पवार भेटतायत, त्यावेळेस तुम्ही त्यांना विचाराल का?
तुम्ही जो प्रश्न केला, सरकार आल्यानंतर सुद्धा टेंडरच्या बाहेरच्या गोष्टी ज्या आहेत त्या आम्ही होऊ देणार नाही. आणि जर त्या टेंडरच्या अंतर्गत असलेल्या अटी तटी काय असतील त्याच्यात अदानींना हे जमत नसेल तर अदानींनी सांगावं की हे मला जमत नाही, नव्याने टेंडर मागवा आणि त्याचा विकास करा. परत एकदा सांगतो, धारावीचा विकास झाला पाहिजे. धारावीच्या विकासाच्या आड आम्ही नाही. धारावीकरांना त्यांच्या उद्योगांसह तिथल्या तिथे घरे मिळालंच पाहिजे. त्यांच्यावरती अपात्रतेचा शिक्का मारून जर तुम्ही मिठागरात टाकणार असाल, जर तुम्ही कुर्ला मदर डेअरीत टाकणार असाल, दहिसर मुलुंड इकडे तिकडे फेकून देणार असाल, पुन्हा तिकडे नवीन झोपडपट्टी करून त्याचा TDR काढून सगळं आता मिठागराचं जागा कधी वापरत आलेली नाही, या माध्यमातून मिठागराची जागा सुद्धा अदानीला टाकताय. मग अदानींचे जे काही भूखंड आहेत, मग अगदी बांद्रा रेक्लेमेशनचा भूखंड त्यांना दिलेला आहे, विमानतळाचा मोठा भूखंड त्यांच्याकडे आहे, तर ट्रान्झिट कॅम्प बांधायचे असतील तर तिकडे का नाही बांधत?
यावर एकमत होईल नाही महाविकास आघाडीमध्ये सरकार आल्यानंतर?
नाही, ते त्यांचा प्रश्न मी सांगतोय. नाही नाही, माझी भूमिका ही स्पष्ट आहे. धारावीचा विकास झाला पाहिजे, धारावीकरांना तिथल्या तिथे घर मिळालं पाहिजे आणि धारावीच्या माध्यमातून मुंबईची विल्हेवाट मी लावायला देणार नाही.
महाराष्ट्राचे
बाकीच्याचं कोणाचे मत असतील ते त्यांच्याकडे, माझं मत हे ठाम आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणावर
लोकसभा
हा?
केले.
लोकसभा की तरह विधानसभा में भी सबसे बड़ी पार्टी shivsena होगी?
क्योंकि।